एक मिनिट, एक मिनिट, चाल थांबा जरा.
सर काही जरा म्हणतो काका सारखा तुम्ही काका गिरे सर आहेत मला. सर करा दत्ता बच्चनचा व्हिडिओ घेतो सर जरा.
तुम्हाला बोललोय का मी?
एक मिनिट, एक मिनिट.
ऐका सर, मी तुम्हाला, अहो मी कशाला तुम्हाला बोलते सर?
तुम्हाला बोललोय का? तुम्हाला बोललोय का?
हे मला मगापासून भांडताय.
त्या उमेदवार आहेत.
अहो सर, ते मला भांडताय, त्यांच्याशी मी बोलते.
तुम्हाला भांडतच नाही, तुम्ही बोलूच नका मध्यस्थी.
मी कशाला काय बोलते? माझं जेवढं काम आहे ते सांगायला लागले सर.
आमचा आत ऑब्जेक्शन आहे, आमचा आत ऑब्जेक्शन आहे.
ठीक आहे ना, तुम्ही बोलून घ्या ना, ऑब्जेक्शन बोलून घ्या.
बस, that's it.
ते मॅडम आल्या, डायरेक्ट आतमध्ये घुसल्या त्यांनी. अं, हे उमेदवार ऐका ना सर, मी सांगते, मला सांगू द्या सर एक मिनिट.
मग त्यांना अधिकार नाही.
काय घडलं इथं आता? किती नंबर बूथ?
सकाळी नऊ वाजल्यापासून आमचे जे अ, इथले लोक सांगत आहेत की इथं मशीनच्या जे बटणं आहेत त्याच्यावरती खुणा केलेल्या आहेत आणि बाहेरून बी जे पीचे लोक सांगत आहेत की खुणा केलेल्या बटनावरती जाऊन मतदान करा. त्याच्यामुळं आम्ही याच्यावरती सकाळपासून आक्षेप नोंदवत आहे, पण इथं कुठलाही आम्हाला प्रशासनाकडून म्हणजे रिस्पॉन्स मिळत नाही. मग आम्ही इथं येऊन बूथवरती आम्ही विचारपूस केली तरी आम्हाला अरेरावीची भाषा केली जाते पोलीस प्रशासनाकडून. आणि तसंच इथं स्वतः पोलीस ज्या लेडीज इथं आहेत त्या स्वतः चिठ्ठ्या आत अ, देत आहेत की म्हणजे मतदारांना कुठंतरी हा लोकशाहीचा खून आहे असं आम्हाला वाटतंय आणि कुठंतरी लोकांनी याचा विचार करावा. मशीन बदलून मागतोय सकाळपासून तर मशीनही बदलली जात नाही. अक्षरशः काळ्या पेनानी एक एका मशीनवर काळ्या पेनानी दोन टिपके मारलेत आणि एका मशीनवर निळ्या शाईनी एक टिपका मारलाय. खा अगोदर इथं सांगितलं जातं की एक क्रमांकाच्या खोलीमध्ये एक नंबरच्या टिपक्यावर बटन दाबा आणि दोन नंबरमध्ये दोन टिपक्याला मतदान करा असं सांगितलं जातंय स्वतः. आणि जे इथले प्र प्रमुख आहेत त्यांनी हे मान्य देखील केले की हे टिपके तिथं आहेत म्हणून, तरी देखील प्रशासनाकडून कुठलंच सहकार्य आम्हाला भेटत नाही. कुठेतरी हा लोकशाहीचा खून आहे. समोरचे जे सत्ताधारी आहेत ते प्रशासनाला हाताशी धरून लोकशाहीचा खून करण्याचा प्रयत्न करत आहेत.
नाही, ते खुना कशासाठी केलेले?
ते कमळ चिन्हावरती केलेलं आहे, त्यांनी सांगतायत की याच्यावरती जाऊन बटन दाबा. मग स्वतःची मतं हे करण्यासाठी केले आहेत, मत चोरीसाठी केले आहेत.